नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जिजाऊ जन्मस्थळ मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी दिनांक चार सप्टेंबरपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केले. प्रमुख मागण्या: कोणतीही अट न लावता सरसकट पीक विमा मिळाला पाहिजे, सोयाबीन कापसाची दरवाढ झाली पाहिजे, अतिवृष्टीची मदत मिळाली पाहिजे, सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे आणि आदी काही मागण्या घेऊन त्यांचं उपोषण चालू आहे. बुलढाणा जिल्ह्यात दोन हजार तेवीस चोवीसला अनेक शेतकऱ्यांनी पीक विमा काढला, परंतु पीक विमा कंपनी आणि सरकारच्या उदासीन कारभारामुळे अनेक शेतकऱ्यांना पीक विम्यापासून वंचित राहावं लागते. सत्तेतील मंत्री, खासदार, आमदार शेतकऱ्यांना तारीख पे तारीख देत आहेत, मात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसा पडताना दिसत नसल्याने शेतकरी मात्र हवालदिल झालेले दिसत आहेत. तरीही कोणतीही अट न लावता शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा देणं महत्त्वाचं आहे. खरं तर एका दाण्याचे शंभर दाणे करणाऱ्या शेतकरी राजाच्या सोयाबीन कापसाला भाव नसल्यानं शेतकरी वर्ग चिंतेत दिसत आहे. अशा या परिस्थितीत सोयाबीन कापसाची दरवाढ होणं खूप महत्त्वाचं आहे. या राज्यामध्ये कर्जबाजारीपणाला कंटाळून हजारो शेतकऱ्यांनी आपली जीवनयात्रा संपवल्याचं दिसत आहे. कारण सतत नापिकी आणि बँका नेहमी कर्ज वसुलीसाठी व शेतकऱ्यांना वारंवार त्रास देत असल्यामुळे नाईलाजाने शेतकऱ्यांना आत्महत्येचा निर्णय घ्यावा लागतोय. त्यामुळे जगाचा पोशिंदा जगला पाहिजे यासाठी सरकारने ताबडतोब उपाययोजना करून शेतकऱ्याचे सरसकट कर्ज माफ केले पाहिजे. तसेच पेरणीपासून म्हणजे सव्वा दोन महिन्याचा कालावधी उलटून गेल्यानंतर सुद्धा पाणीच पाणी चालू असल्याने अनेकांची पिकं पाण्यामुळे सडली आहेत, तर अनेक पिकांना सतत चालू असलेल्या पावसामुळे उत्पन्नात फटका बसतोय. शासनाने शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत तात्काळ देणं गरजेचं आहे आणि इतर काही मागण्या घेऊन शेतकरी नेते रविकांत तुपकर हे आपल्या जीवाची पर्वा न करता शेतकऱ्यांसाठी अन्नत्याग करत आहेत. वरील सर्व मागण्या रास्त असून शेतकऱ्यांच्या हिताच्या आहेत. जर रविकांत तुपकर यांच्या अन्नत्याग आंदोलनाला सरकारने जाणून बुजून दुर्लक्ष केल्यास उद्यापासून आम्ही शेतकऱ्यांची मुलं रविकांत तुपकर यांच्या समर्थनार्थ रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा तहसीलदार मॅडम जळगाव जामोद यांना युवा आंदोलक अक्षय पाटील आणि शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी शिवदास शिरोडकर, तुकाराम गटमणे, अजय गिरी, वैभव जाने, आकाश आटोळे, सदाशिव जाने, फारुख शेख, अमोल बहादरे, श्याम पाटील, प्रमोद तिजारे, सागर गवई, किसना पारसकर, राजेंद्र राखोंडे, ज्ञानू पाटील, दत्तात्रय पाटील, अभि पाटील तसेच बहुसंख्य शेतकरी बांधव उपस्थित होते.